शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शुक्रवार, दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आपलं नवीन मार्केट नवीन जागेमध्ये स्थलांतरित झाले हे माहीत नसेल, त्यांनी आपल्या व्हिडिओच्या खालच्या बाजूला पिवळ्या पट्टीमध्ये एक मोबाईल नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. तिथं आपण लोकेशन तुम्हाला त्या नवीन जागेचं शेअर करू किंवा फोन करून तुम्ही सांगून माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. हा चॅनल आपला शेतकऱ्यांसाठीच चॅनल आहे. याच्यावर आपण दररोज धना, मेथी, शेपू यांचे जे बाजारभाव LIVE लिलाव असतात ते लिलाव आपण दररोज प्रसारित करत असतो. तर मित्रांनो, जे शेतकरी नवीन आहेत, आपले जे चॅनल पाहतात आणि सबस्क्राईब केलेले नाहीत, अशा शेतकऱ्यांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी जे बेलघंटीचं बटन आहे ते प्रेस करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर मित्रांनो, आज धना, मेथी, शेपूची आवक काय झालेली आहे हे तुम्हाला मी ग्राउंडवर फिरवून दाखवतो आहे. तर आज जास्तीत जास्त मेथीची आवक झालेली आहे, त्याच्या खालोखाल धन्याची आवक आहे आणि त्याच्या खालोखाल शेपूची आवक आलेली आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर शेजारी जे बेलघंटीचं बटन आहे ते प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा. तसेच मित्रांनो, आपला हा चॅनल असतो, हा चॅनल शेतकऱ्यांचा चॅनल आहे, म्हणून सर्वांनी सबस्क्राईब केलं पाहिजे. तसेच बाकीचे शेतकरी आहेत जे आपले नातेवाईक मित्रमंडळी असतात, त्यांना पण आपले हे व्हिडिओची लिंक शेअर करा आणि शेअर करून त्यांना पण आपला हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. त्याच्यानंतर व्हिडिओला लाईक करायला सांगा. तर मित्रांनो, असेच आपले हा चॅनलला सबस्क्राईब करून जे तुम्ही चांगलं योगदान करतात, कारण आपले हे ज्या चॅनल आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आपला सहकार्य त्यासाठी आवश्यक आहे. म्हणून सर्व शेतकरी मित्रांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करत जावा. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आता आपल्याला लिलाव चालू करायचे आहेत, तर आपण आता लिलाव पाहायला जाणार आहोत.
460, 460, 480, 480, 480, 480, 480.
480 शेपूचा बाजार झाला शंभरासाठी.
90, 480, 600, 600, 600, 611, 611, 611 25, 625, 651, 651, 651, 651.
651.
59, 980, 980, 990, 1001, 1011, 1025, 1025, 1025, 1025, 1025.
1025 धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरसाठी. गावठी धना आहे.
511, 551, 560, 601, 601, 601, 611, 651, 660, 660, 660, 660, 660, बाबू जाधव.
660 धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. का अशोक धना आहे.
560, 560, 580, 590, 601, 601, 601, 601, 601.
601 धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. अशोक धना आहे.
600 रुपये.
601, 11, 551, 651, 660, 670, 680, 711, 725, 730, 751, 751, 751, 751.
51. 70, 711, 25, 30, 40,
751 धन्याचा बाजार बदला 100 मुलांसाठी अशोक दादा नाईक.
700, 711, 725, 730, 751, 751, 701.
751 धन्याचा बाजार बदला 100 मुलांसाठी अशोक दादा नाईक.
511, 511, 525, 551, 551, 580, 580, 580, 580, 580, 580.
580 मेथीचा बाजार बदला 100 मुलांसाठी.
580, 580, 580, 580, 580.
580 धन्या मेथीचा बाजार बदला 100 मुलांसाठी.
580, 580, 580, 580.
580 मेथीचा बाजार बदला 100 मुलांसाठी.
701, 711, 801, 811, 901, 911, 911, 911, 911, 25, 925, 925, 925, 925.
925 धन्याचा बाजार बदला 100 मुलांसाठी गावठी धना आहे.
551, 660, 701, 701 25, 730, 730, 730, 730, 730.
730 मेथीचा बाजार बदला 100 मुलांसाठी.
670, 680, 680, 680, 680, 680, 680.
680 मेथीचा बाजार बदला 100 मुलांसाठी.
601, 600, 611, इकडे 625, 625, 630, 630, 640, 640, 640, 651, 660, 660, 70, 680, 680, 90, 701, 711, 725, 730, 751, 751.
751 मेथीचा बाजार बदला 100 मुलांसाठी.
690, 701, 701, 701, 701, 701.
701 मेथीचा बाजार बदला 100 मुलांसाठी.
511, 525, 530, 530, 530.
530 मेथीचा बाजार बदला 100 मुलांसाठी.
11, 411, 60, 460, 460, 460, 80, 480, 501, 501, 530, 530, 530.
25,
530 मेथीचा बाजार बदला 100 मुलांसाठी.
400, 525, 525, 525, 525.
525 मेथीचा बाजार बदला 100 मुलांसाठी.
11, 1, 911, 951, 980, 1001, 1011, 1051, 1060, 1060, 1060, 1060, 1060.
थांब शेतकरी म्हणते बघ.
1060 धन्याचा बाजार बदला 100 मुलांसाठी गावठी धना आहे.
511, 525, 551, 560, 580, 90, 601, 601, 611, 625, 630, 651, 651, 651, 60, 660, 660, 670, 670, 670, 670. तन्मय.
670 मेथीचा बाजार बदला 100 मुलांसाठी.
51, 551, 580, 601, 651, 660, 700, 751, 780, 780, 800, 811, 825, 851, 880, 880, 900, 911, 911, 911, 911.
आणि 700. 25. 60.
911 मी धन्याचा बाजार झाला, 100 गावठी धना आहे.
811, 811, 811 तन्मयमुळे.
811 धन्याचा बाजार झाला, 100 गावठी धना आहे.
800 म्हणलं करू.
श्रेयस मेर.
तिचे चला.
श्रेयस मेर लकर.
अहो तिचे 601, 601, 601, 51, 651, 80, 680, 700, 725, 751, 751, 751, 751, 786, 786, 786, 786.
786.
786 धन्याचा बाजार झाला, 100 गावठी धना आहे.
551, 560, 580, 90, 601, 611, 611, 611.
611 मेथीचा बाजार झाला 100साठी.
511, 525, 525, 30, 51, 580, 580, 90, 590, 590, 590, 601, 601, 601, 601, 600.
601 मेथीचा बाजार झाला 100साठी.
551, 551, 580, 580, 90, 590, 590, 590.
590 मेथीचा बाजार झाला 100साठी.
501, 501, 501, 511, 511, 530, 511, 511, 525, 525, 551, 551, 580, 580, 580, 580.
580 मेथीचा बाजार झाला 100साठी.
चला, 11, 625, 625, 651, 660, 660, 680, 680, 680, 680, 680.
680 मेथीचा बाजारभाव झाला 100साठी.
651, 651, 660, 670, 670, 670.
670 मेथीचा बाजारभाव झाला 100साठी.
659, 670, 680, 670, 670.
670 मेथीचा बाजारभाव झाला 100साठी.
601, 601, 601, 601, 601, 601.
601 धन्याचा बाजारभाव झाला 100 गावठी धना आहे.
501, 525, 525, 525, 525, 525, 525, 525.
525 धन्याचा बाजारभाव झाला 100साठी गावठी धना आहे.
670, 700, 711, 725, 730, 751, 751, 751, 760, 760, 760, 760.
760 मेथीचा बाजारभाव झाला 100साठी.
725, 751, 751, 751, 751, 751.
751 मेथीचा बाजारभाव झाला 100साठी.
725, 30, 751, 760, 760, 70, 770, 780, 780, 90, 790, 790, 790,
790 धना मेथीचा बाजारभाव झाला 100साठी.
770, 770, 780, 790, 790, 800, 800, 800, 800 कोणला करू? 800, 800, 800.
801 मेथीचा बाजारभाव झाला शंभरांसाठी.
11, 511, 511, 525, 525, 530, 540, 540, 551, 551, 551, 551.
551 मेथीचा बाजारभाव झाला शंभरांसाठी.
501, 501, 501, 25, 525, 530, 530, 530, 530.
530 मेथीचा बाजारभाव झाला शंभरांसाठी.
501 वेगळे का? 501 वेगळे वेगळे कोण व्यापार करतं? 501, 501, 530, 540, 551, 560, 570, 580, 601, 611, 625, 630, 651, 660, 660, 670, 670.
670 मेथीचा बाजारभाव झाला शंभरांसाठी.
780, 780, 790, 790, 790, 790, 790.
790 शेपूचा बाजारभाव झाला शंभरांसाठी.
790.
790 शेपूचा बाजारभाव झाला शंभरांसाठी.
1, 701, 701, 701, 601, 601, 601, 601, 601, 601.
601 शेपूचा बाजारभाव झाला शंभरांसाठी.
11, 611, 25, 625, 630, 651, 651, 60, 660, 660, 660, 660, 70, 680, 680, 680, 680, 680.
680 शेपूचा बाजारभाव झाला शंभरांसाठी.
51, 80, 400, 11, 51, 60, 480, 90, 90, 501, 501, 501, 501, 30, योगेश शेवाळे, चला.
530 शेपूचा बाजार मेथीचा बाजारभाव झाला शंभरांसाठी.
690, 725, 751, 700, 800, 811, 851, 880, 901, 901, 911, 911, 911, 911, 911.
911 धान्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धाना आहे.
11, तन्मय मुळे.
911 धान्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धाना आहे.
490, 525, 530, 531, 530, 530, 530, 530, 530.
मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
25, 525, 30, 530, 540, 551, 560, 560, 560, 530.
560 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
540, 551, 551, 551, योगेश शेवाळे.
551 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
551, 551, 580, 590, 590, 600, 611, 611, 611, 611.
611 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
25, 611, 611, 611, 25, 630, 630, 630.
630 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
501, 525, 51, 60, 70, 80. 80, 590, 601, 611, 611, 625, 640, 651, 660, 660, 660.
660 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
611, 625, 625, 625, 625, 630, 630, 640, 640, 640, 640.
640 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
601, 601, 601, 601, 600.
601 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
800, 800, 800, 800, 800, 800, 800.
801 धन्याचा बाजारभाव झाला शंभर गावठी धना आहे.
800, 800, 800, 800, 800, 800.
801 धन्याचा बाजारभाव झाला शंभरसाठी गावठी धना आहे.
11, 25, 30, 530, 530, 540, 540, 540, 540, 540, 540, 540, 540.
540 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
540, 540, योगेश.
540 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
11, 525, 540, 540, 540, 51, 551, 551, 551.
551 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
501, 501, 511, 511, 511, 511.
511 मेथी शेपूचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
540, 551, 551, 551, 551, 551.
551 शेपूचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
525, 530, 530, 530, 530.
530 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
51, 560, 570, 570, 570, योगेश शेवाळे.
570 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
580, 580, 580, 580, किरण.
580 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी. शेतकरी मित्रांनो, लोक लिलाव संपलेले आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher या चॅनलवर आपण जे धनामेथीचे LIVE लिलाव आपण पाहत होता, तर ते अशा पद्धतीने आज लिलाव झालेले आहेत. तर आज हायेस्ट बाजारभाव हा धन्याला मिळाला आहे, त्याच्या खालोखाल मेथीला मिळाला आहे आणि त्याच्या खालोखाल शेपूला मिळाला आहे. तर याप्रमाणे आज लिलाव झालेले आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला चॅनल आहे. हा चॅनल आपला शेतकऱ्यांचा चॅनल आहे. या चॅनलवर आपण जे धनामेथीचे LIVE लिलाव टाकत असतो ते आपल्याला शेतकऱ्यांना घरबसल्या पाहायला मिळतात. म्हणून सर्वांनी शेतकरी बंधूंनी याला एक ॲप्रिसिएट म्हणून आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळी शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते ऑप्शन ऑल म्हणून सिलेक्ट करा, म्हणजे आपण जे व्हिडिओ टाकतो त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम आपल्याला मिळतं आणि त्याची माहिती आपल्याला लगेचच्या लगेच घेता येते. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन ऑन करा. तर मित्रांनो, आपला हा चॅनल शेतकऱ्यांचा चॅनल झालेला आहे, तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल पोचवण्याची जबाबदारी आपली आहे. कारण हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचला म्हणजे काय होईल, तर आपल्याला बाकीचे शेतकरी आहे त्यांना बी धनामेथी शेपूचे बाजारभाव आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील, जेणेकरून त्यांचा बी फायदा होईल. कारण बाजारभाव काय आहे हे जर असा अंदाज आला त्याप्रमाणे आपल्याला धनामेथी शेपू पिकवता येते. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी ह्या सर्व शेअर करत जावा. तर मित्रांनो, आपला हा चॅनल शेअर करते वेळेस बाकीच्या शेतकऱ्यांना पण हा चॅनलचा सबस्क्राईब करायला सांगा. तसेच आपले हे जे व्हिडिओ आहेत ते बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपला, जे शेतकरी ग्रुप असतात, नातेवाईकांचे ग्रुप असतात, मित्रमंडळींचे ग्रुप असतात, त्या ग्रुपला आपल्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शेअर करत जावा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण त्याची माहिती कळेल. तर मित्रांनो, आपलं हे चॅनलचे जे सबस्क्रायबर आहे 20,000 आपल्याला लवकरात लवकर टार्गेट पूर्ण करायचं आहे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.